नवीन शैक्षणिक वर्ष 25-26 16 जूनला सुरू होत आहे. सर्व माध्यमाच्या, सर्व व्यवस्थापनाच्या शाळा सुरू होत आहेत. जिल्हा परिषदेच्या सर्व शिक्षकांना यापूर्वी सूचित करण्यात आलेले आहे की शाळा जरी 16 जूनला सुरू होत असतील तरी सर्वांनी 12 तारखेपासून 12, 13, 14 आणि 15 या 4 दिवसाच्या कालावधीमध्ये आपापल्या शाळांमध्ये जाऊन वर्ग स्वच्छता, परिसर स्वच्छता करून घ्यायची आहे. याबाबतच्या सर्व सूचना यापूर्वीच गटशिक्षणाधिकारी, विस्तार अधिकारी, केंद्र प्रमुख आणि अधीक्षक शालेय पोषणाहार यांना देण्यात आल्या होत्या. त्या दृष्टिकोनातून तयारी सुरू झाली असेल. तसेच कोणताही विद्यार्थी शाळेच्या पहिल्या दिवशी गणवेशापासून वंचित राहणार नाही याची दक्षता मुख्याध्यापकांनी आणि पर्यायानं तालुक्यामध्ये गटशिक्षणाधिकारी यांनी घ्यायची आहे. दुसरं महत्त्वाचं, प्रत्येक मुलाला पहिल्या दिवशी पाठ्यपुस्तक मिळाली पाहिजेत. शाळा प्रवेशाचा जो दिवस आहे त्या दिवशी गावातील सर्व सन्माननीय नागरिक, लोकप्रतिनिधी, दानशूर व्यक्ती असतील, अधिकारी असतील यांनी शाळा भेटी करून मुलांचं स्वागत करायचं आहे. फूल देऊन स्वागत करा, मिरवणूक काढा, प्रभात फेरी काढता येईल, तुम्हाला गोड जेवण देता येईल, चांगल्या प्रकारे शैक्षणिक साहित्याचं वाटप तुम्हाला करता येईल. त्याच्यामुळं शाळा प्रवेशोत्सव हा एक शैक्षणिक सण आहे, शैक्षणिक उत्सव आहे, हे ओळखून आपण सर्वांनी त्याची तयारी करायला हवी. 100% मुलं पहिल्या दिवशी उपस्थित राहतील याची दक्षता घ्या. बऱ्याच वेळा सुट्टी असती, मुलं गावी गेलेली असतात आणि त्याच्यामुळं उपस्थितीचं प्रमाण कमी असतं. त्यामुळं उद्यापासून प्रत्येकाने किंवा आजपासून तुम्ही सर्व पालकांशी संपर्क साधून ती सर्व मुलं गावाला गेलेली आहेत, ती सगळी आलेली आहेत का, पहिल्या दिवशी सगळी ती उपस्थित राहतील म्हणून तुम्ही पालकांना व्हॉट्सअपच्या ग्रुपच्या माध्यमातून, कधी प्रत्यक्ष फोन करून किंवा प्रत्यक्ष गृहभेटी करून ही सर्व मुलं पहिल्या दिवशी 100% उपस्थित राहतील याची संपूर्ण जबाबदारी मुख्याध्यापक आणि सर्व वर्ग शिक्षकांची असेल. आणि त्याच्यामुळं आपला शाळा प्रवेशोत्सव हा एकदम आनंददायी आणि उत्साहवर्धक असला पाहिजे. दुसरी महत्त्वाची गोष्ट की पहिल्या दिवशी शालेय पोषण आहार सर्व मुलांना मिळाला पाहिजे. तांदूळ, धान्यादी माल हे स्वच्छ आहेत का? शालेय पोषण आहाराच्या अंतर्गत जो बचत गट आहे त्याला त्याची कल्पना दिली गेली पाहिजे. ह्या सर्व गोष्टी तुम्ही बारकाईनं पाहायला पाहिजे. शाळेला जायच्या आधीच आपल्या शाळेमध्ये वीज कनेक्शन आहे का, स्मार्ट TV बंद पडलेला नाही ना, संगणक चालू आहे का, प्रोजेक्टर चालू आहे का, संगणक लॅबची साफसफाई असेल, स्टेम लॅब असेल, म्हणजे विद्युत उपकरणंसुद्धा सुरू करणं हे पहिल्या दिवसापासून आपण सर्वांनी करायला पाहिजे. बऱ्याच वेळा होतं काय, एक एक महिनाभर आपण त्याच्याकडे दुर्लक्ष करतो आणि मुलं ह्या शैक्षणिक तंत्रज्ञानापासून वंचित राहतात. शाळेच्या पहिल्या दिवशी आल्यानंतर सर्व शिक्षकांनी वर्ग वाटप केलं पाहिजे, वर्षाचं नियोजन केलं पाहिजे. प्रज्ञाशोध परीक्षेचं नियोजन आहे, शिष्यवृत्ती परीक्षेचं नियोजन आहे, नवोदय परीक्षा आहे, याच्या बाबतीमध्ये तुम्ही काळजी घेतली पाहिजे. दुसरं महत्त्वाचं, अनेक शाळाबाह्य मुलं असतात. ही शाळाबाह्य मुलं सगळी 100% आलेत का, काही दिव्यांग मुलं आहेत ती शाळेच्या प्रवाहामध्ये आलेत का, याही दृष्टिकोनातून तुम्हाला विचार करावा लागणार आहे. शाळेमध्ये वर्षभर जर शाळेचा गेल्या वर्षी आपण जर शाळेचा पहिला प्रवेशोत्सव जसा साजरा केला, अनेक शिक्षकांनी स्वतःच्या खिशातून, दानशूर व्यक्तीकडून, ग्रामस्थांकडून, लोकप्रतिनिधींच्या मार्फत शैक्षणिक साहित्यांचं संकलन केलं, वह्या केल्या, स्कूल बॅग असेल, छत्री असेल, शूज असतील, बूट असतील, कंपास असेल, सिस्पेन्सिल असतील किंवा वेगवेगळ्या प्रकारचं शाळेला काही फर्निचर असेल, वेगवेगळ्या सुविधा असतील, सौर ऊर्जा असेल, प्रिंटर असेल, डिजिटल बोर्ड असेल, पेनड्राईव्ह असेल, सौर ऊर्जासारखा प्रकल्प असेल, असे वेगवेगळ्या प्रकारच्या माध्यमातून शाळेला मदत करण्याचं आव्हान तुम्ही जर केलं तर पहिल्या दिवशी मोठ्या प्रमाणात मदत आपल्या शाळेला मिळू शकते. आणि ही लोकसहभागाची चळवळ तुमच्या सर्वांपासून सुरू करा. सर्व गट शिक्षणाधिकारी, विस्तार अधिकारी, केंद्र प्रमुख, शालेय पोषण आहार अधीक्षक आणि BRC staff यांनी आपापल्या क्षेत्रामध्ये सर्व शाळा भेटी करायच्यात, मुलांचं स्वागत करायचे, शिक्षकांचं पण चांगल्या कामाचं त्यांचं कौतुक करायचे आणि सर्व मुलं उपस्थित आहेत का नाहीत, सर्व शिक्षक उपस्थित आहेत का नाहीत याची प्रत्येकाने खातरजमा करायची आहे. कोणताही शिक्षक पहिल्या दिवशी गैरहजर राहणार नाही याची दक्षता घ्या. ज्या ठिकाणी काही अपवादात्मक परिस्थितीमध्ये शिक्षक उपस्थित राहणार नाहीत किंवा वैद्यकीय कारणास्तव आजारी आहे, अशा ठिकाणी दुसऱ्या शिक्षकांची नेमणूक करून शाळा बंद राहणार नाही याची काळजी घ्यायची आहे. दुसरं महत्त्वाचं म्हणजे आपण पुणे मॉडेल स्कूल उपक्रम सुरू करत आहोत. त्यामुळे पुणे मॉडेल स्कूल उपक्रमांतर्गत ज्या शाळा निवडल्यात त्यांचं बांधकाम असेल, शाळा दुरुस्ती असेल किंवा कोडिंगसारखा उपक्रम असेल, मुलींचं शिक्षण आहे, डिजिटल लॅबचा उपक्रम आहे, परकीय भाषेचं शिक्षण आहे, काही आदर्श शाळा आहे, PM Shri शाळा आहेत, या सर्व शाळांनी आपापली भूमिका लक्षात घेऊन पूर्ण वर्षाचं नियोजन करायचं आहे. शाळा भेटीमध्ये जिल्हा स्तरावरून सुद्धा अनेक लोकप्रतिनिधी, त्याच्यामध्ये लोकसभेचे सदस्य, विधानसभेचे सदस्य, विधान परिषदेचे सदस्य, राज्यसभेचे सदस्य, सर्व सन्माननीय लोकप्रतिनिधी, माननीय आयुक्त, शिक्षण संचालक, जिल्हा परिषदेचे मुख्य कार्यकारी अधिकारी, सर्व खाते प्रमुख, शिक्षणाधिकारी, उपशिक्षणाधिकारी सर्व शाळांना भेटी देणार आहेत. शाळेच्या भेटीदरम्यान कोणालाही वेगळ्या प्रकारचं अस्वच्छ वातावरण किंवा वर्गखोल्या अस्वच्छ आहेत किंवा पाठ्यपुस्तके मिळाली नाहीत, गणवेश मिळाला नाही किंवा बाकीची सगळी अनास्था आहे, अशा प्रकारचं कुठेही दिसणार नाही, याची सर्व जबाबदारी सर्वांनी घ्यायची आहे. दुसरं महत्त्वाचं, पावसाळा सुरू झालेला आहे. आपापल्या सर्व वर्गखोल्यांची तपासणी करून घ्या. खिडक्या असतील, दरवाजे असतील, पत्रा आहे तो गळतोय का, किंवा काही ठिकाणी खूप दिवस शाळा बंद असल्याने आडगळीचं साहित्य खराब झाले का, याच्याकडं पण तुम्हाला लक्ष द्यावं लागेल. पावसाळा सुरू झाल्यानंतर यावर्षी शासनानं वृक्ष लागवडीचं मोठ्या प्रमाणात उद्दिष्ट ठेवलेलं आहे. आपल्या परिसरामध्ये वृक्ष लागवड करणे, परसबाग तयार करणे याचंही नियोजन तुम्हाला करावं लागेल. बऱ्याच वेळा काही शाळा खूप चांगलं काम करतात, वृक्ष लागवड करतात, परसबाग करतात, वर्ग सजावट करतात, बोलका व्हरांडा करतात आणि कधीकधी इतर शाळांचं मात्र त्याच्याकडं दुर्लक्ष होताना दिसून येते. त्याच्यामुळं या सगळ्या गोष्टींकडे तुम्ही बारकाईने लक्ष दिलं पाहिजे. दुसरं महत्त्वाचं, पुणे मॉडेल स्कूलचा उपक्रम आहेच निपुण भारत, परंतु शासनाचा, महाराष्ट्र शासनाने सुद्धा निपुण भारत अंतर्गत दर 15 दिवसानं मुलांचं मूल्यांकन करणं तुम्हाला सूचित केलेलं आहे. या दृष्टिकोनातून यावर्षी पुढील 1-1.5 महिन्यामध्ये एकही मुलगा माझा अप्रगत नसणार आहे याची खातरजमा किंवा आत्मविश्वास तुम्हाला तयार करावा लागेल. त्या मुलांचं वाचन, त्या मुलांचं लेखन, त्यांच्या गणितीय प्रक्रिया यासाठी वेगवेगळ्या शैक्षणिक साधनांचा वापर असेल, जादा तास असेल, याच्यासाठी तुम्हाला प्रयत्न करावे लागतील. अनेक शाळा आपल्या जिल्हा परिषदेच्या खूप चांगलं काम करतात. त्याच्या अनेक शाळा अशा प्रतीक्षा यादीमध्ये आहेत विद्यार्थ्यांसाठी. सेमी इंग्रजी चालू आहे, कोडिंग चालू आहे, स्टेम लॅब चालू आहे, अनेक नाविन्यपूर्ण उपक्रम राबवतात आणि त्यामुळे जिल्हा परिषदेच्या मुलांचा दर्जा वाढलेला आपल्याला दिसून येतो. अशा शाळांनी आणि त्याचबरोबर इतर शाळांनी जिल्हा परिषदेच्या शाळांचा फ्लेक्स लावून जाहिरात करायला पाहिजे. डिजिटल फ्लेक्सच्या माध्यमातून जाहिरात केली पाहिजे, व्हिडिओच्या माध्यमातून जाहिरात केली पाहिजे. यूट्यूब, फेसबुक, इंस्टाग्राम, ट्विटर या सोशल माध्यमातून आपल्या जिल्हा परिषदेतून आपले शिक्षक जे चांगलं काम करतात ते समाजापर्यंत गेलं पाहिजे. मोफत पाठ्यपुस्तक आहे, मोफत गणवेश आहेत, दुपारचं जेवण मोफत मिळते, शिष्यवृत्ती मिळते, वेगवेगळ्या योजनांचा लाभ दिला जातो, दर्जेदार शिक्षण आहे, आत्मविश्वास मुलांना दिला जातो, नैतिक मूल्यांचं चांगलं शिक्षण दिलं जातं, क्रीडा स्पर्धेची तयारी करून घेतली जाते, तंत्रज्ञानाचं शिक्षण दिलं जातं. अशा प्रकारे सर्वांगीण विकासासाठी जिल्हा परिषद झटणारी एकमेव स्थानिक स्वराज्य संस्था आहे आणि याच्यासाठी तुम्ही सर्व शिक्षकांनी पुढे येऊन किंवा गटशिक्षणाधिकाऱ्यांनी तालुक्यामध्ये लिडरशिप घेऊन केंद्र स्तरावर केंद्र प्रमुख, बीट स्तरावर विस्तार अधिकारी यांनी आपापलं केंद्र, आपलं बीट आणि आपला तालुका हा अग्रेसर कसा राहील आणि याची जास्तीत जास्त जाहिरात दिसली पाहिजे. मला अनेक ठिकाणी चांगले शिक्षक फोटो टाकतात, व्हिडिओ करतात आणि एकीकडे मात्र दुसरा एक वर्ग आहे का तो मात्र काही करताना दिसत नाही. त्याच्यामुळं नाहिरे वर्ग आहे त्यांनी आहिरे वर्गाबरोबर जाऊन आपलाही हातभार लावण्यासाठी प्रयत्न केला पाहिजे. आणि निपुण भारत जो उपक्रम आहे, इतकी अप्रगत मुलं असताना ती आपल्याला खरं तर लाजीरवाणी गोष्ट आहे. त्यामुळं आपण सर्वांनी या शैक्षणिक वर्षामध्ये माझा एकही मुलगा अप्रगत नसणार हे ध्येय उराशी बाळगून आपल्याला काम करावं लागेल. क्रीडा स्पर्धेमध्ये सुद्धा राज्य शासनाच्या क्रीडा विभागामार्फत ज्या स्पर्धा घेतल्या जातात त्या स्पर्धांची तुम्हाला तयारी करावी लागेल. आपली मुलं त्याच्यामध्ये चमकली पाहिजेत. नवोदय परीक्षा असेल, NTS परीक्षा असेल, MTS परीक्षा असेल, यांची सुद्धा भविष्यात तयारी होण्यासाठी तुम्हाला सर्वांना काम करण्याची गरज आहे. दुसरी महत्त्वाची गोष्ट म्हणजे की अनेक ठिकाणची इंग्रजी माध्यमातली मुलं मराठी माध्यमात येतात. आता पहिलीचं प्रशिक्षण सर्वांचं झालेलं आहे. CBSEच्या धर्तीवर पहिलीचा अभ्यासक्रम तयार केलेला आहे. म्हणजे जो खाजगी शाळांकडं विद्यार्थ्यांचा कल होता तो कल तुम्हाला निश्चित कमी करता येतील. आपल्याकडे अनेक 12वी सायन्स झालेले, BSc झालेले, MSc झालेले किंवा कला कार्यक्रम याच्यामध्ये निपुण असणारे, शैक्षणिक साहित्यामध्ये निपुण असलेले, क्रीडा विभागामध्ये निपुण असलेले अनेक शिक्षक आहेत की ते हाडाचे शिक्षक आहेत आणि खूप चांगलं काम करतात. या सर्वांनी पुढे येऊन आपल्या तळागाळातल्या वंचित विद्यार्थ्यांसाठी काम करायला पाहिजे. त्यामुळं या नवीन शैक्षणिक वर्षामध्ये भौतिक गुणवत्ता, शैक्षणिक गुणवत्ता, काही सामाजिक राष्ट्रीय मूल्य आणि लोकसहभागाच्या माध्यमातून शाळा एक मॉडेल शाळा होईल, एक आदर्श शाळा होईल आणि तुम्ही सर्वजण त्या विद्यार्थ्यांपुढे आदर्श शिक्षक राहाल ही भूमिका घेऊन नवीन शैक्षणिक वर्षामध्ये तुम्ही प्रवेश कराल अशी मला खात्री आहे. म्हणून सर्वांना पुन्हा एकदा मी आव्हान करतो की शासनाच्या विविध योजना असतील, गुणवत्तेचे उपक्रम असतील, जिल्हा परिषदेचा मॉडेल स्कूल उपक्रम असेल, या सर्व उपक्रमांमध्ये बारकाईनं सूक्ष्मपणे नियोजन करा. तसेच कुठल्याही प्रकारचं गैरहजेरीचं प्रमाण असेल ते जास्ती म्हणजे व्हायलाच नाही पाहिजे ही भूमिका तुमच्याशी ठेवा. जनतेचा आणि समाजाचा आपल्याबद्दल विश्वास निर्माण व्हायला पाहिजे या दृष्टीने प्रयत्न करा. या नवीन शैक्षणिक वर्ष संपल्यानंतर तुमचे जे काही प्रश्न आहेत, सेवा पुस्तकाचा प्रश्न असेल, पदवीधर वेतन श्रेणीचा असेल, शिक्षक पुरस्काराचा असेल, मुख्याध्यापक प्रमोशन असेल, केंद्र प्रमुख प्रमोशन असेल, निवड श्रेणीसारखे विषय आहेत, असे तुमचे प्रश्नसुद्धा तेवढेच प्रलंबित आहेत आणि ते सुद्धा या नवीन शैक्षणिक वर्षामध्ये सोडवण्याची जबाबदारी आमची जिल्हा परिषदेची आहे. आणि तुम्हाला या नवीन शैक्षणिक वर्षात आम्ही शिक्षणाधिकारी म्हणून किंवा जिल्हा परिषदेचे मुख्य कार्यकारी अधिकारी यांच्या वतीने तुम्हाला मी आश्वासन देतो की तुमचेसुद्धा प्रश्न सोडवण्यासाठी प्रशासन कटिबद्ध आहे. फक्त तुमच्याकडून आम्हाला एवढीच अपेक्षा आहे का जिल्हा परिषदेचा दर्जा हा टिकला पाहिजे, मुलं शिकली पाहिजेत आणि गोरगरिबांची मुलांना दर्जेदार शिक्षण मिळालं पाहिजे. पुन्हा एकदा तुम्हाला नवीन शैक्षणिक वर्षासाठी शुभेच्छा देतो. धन्यवाद.